प्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे मकान म्हणत असतो की छान तयारी केलेली आहे रे. तर लगेच सीमा बोलते की मग रमा आणि अक्षयचा हात होता म्हणून ना. तर लगेच रमा बोलते की तसं काही नाही आहे, पण ना आरती वहिनीचा आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे म्हणून हे सगळं केलं मी. इकडे लगेच आनंद बोलतो की आता हा कार्यक्रम झाला ना की आपण आपला कार्यक्रम करत जाऊ, तुझ्या बापाच्या टिप्स देतो ना दर्शिक मी. लगेच सीमा बोलते की चला आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. लगेच सीमा ही अभिला बोलते की अभि ये बस आता तू. लगेच इकडे आनंद बोलतो की अरे अभ्या, तू आता बाप होणार आहे, किती मस्त फिलिंग येत अरे असेल ना तुला, किती आनंदी असेल तू. लगेच सीमा ही आईजीला बोलते की आई या तुम्ही, तुमचा मान आहे आज. तर लगेच आई आजी बोलते की नाही ग, विधवा बाया कधीच हे ओवळत नसतात आणि पूजाला काही सहभाग पण नाही होत. तर लगेच सीमा बोलते की मला माहिती आहे, पण आता या प्रथा वगैरे आपण मोडल्या पाहिजेत, कारण यांनी ना काही होत पण नसतं. तर लगेच आनंद बोलतो की हो आई, तू सगळ्या आता प्रथा मोड त्या आणि प्लीज तू आता इन्व्हॉल्व हो त्याच्यात. तर लगेच अक्षय पण सांगत असतो की हो, त्या सगळ्या परंपरा सोड आता, तू प्लीज आता कर पूजा, लेट होते आधीच. तर लगेच आई आजी बोलते की बरं फोर्स नका करू, मी करते आता पूजा. तर लगेच आयाजी ही ओटी भरत असते. तर तेवढ्यात तिथे अथर्व खाली येतो आणि मागून रेवाही खाली येते. तर लगेच सीमा सांगते की आता अभि तू ना ह्या पदार्थामधून एक पदार्थ उचलायचा आणि आवडता पदार्थ उचलायचा तो आणि लगेच आरतीला खाऊ घालायचा आणि आरतीला जे आवडलं ते तू दिला तर तू जिंकला, बघूया तू किती तिची आवडीनिवडी जाणवत असतो. तर लगेच अभि बोलतो की अरे आत्ता कशाला हे सगळं, म्हणजे ते एवढे पदार्थ बघून मला काही सुचतच नाही आहे ना. तर लगेच जान्हवी बोलते की नाही या, तुला उचलावं लागेल, कारण आबाला पण बघायचं आहे की तू किती आवडीनिवडी आहे आरतीच्या बरोबर. तर लगेच अभि विचार बोलतो की बर बर मी करतो. तर लगेच अभि हा हात लावत असतो पदार्थांना. तर लगेच आरती बोलते की मनातल्या मनात प्लीज अभि तू कैरी दे, मला खूप आवडती. पण कैरी न देता अभि हा इकडे सफरचंद देतो आणि सफरचंद घेतल्या घेतल्या इकडे आरती मनातल्या मनात बोलते की मला ते बिलकुल आवडत नाही, मला कैरी आवडते खूप. तर लगेच अभि बोलतो की मी बरोबर ओळखलं ना आरती. तर लगेच आरतीच्या डोळ्यात पाणी येऊन बोलते की हो बरोबर आहे, मला आवडतं हे. लगेच त्याला सगळे विचारत असतात की बरोबर आहे ना आरती, ओळखलं ना त्याने. तर लगेच आरती बोलते की हो बा, त्यांनी खरंच खूप मस्त माझ्या मनातलंच ओळखलं त्याने. सीमा सांगते की आता आपण सगळ्यांनी ना एक एक पदार्थ खाऊ घालायचा तिला. तर लगेच इकडे सगळे एक एक पदार्थ खाऊ घालत असताना इकडे अथर्व येतो आणि ती बरणी उचलतो. बरणी उचलल्यानंतर ती बरणी त्या फुलाच्या डब्यात शिरून तो टेरेसवरती जातो आणि टेरेसवरती गेल्यानंतर ती एक्सचेंज करतो बॉटल त्या झुरळामध्ये. तर ते झुरळ ते मुरांब्यात टाकतो आणि ते बघतो की सॉरी आरती, पण ना कुछ खोने के लिए कुछ पाना भी पडता है. तर लगेच ते बोलत इकडे खाली येतो आणि ती बरणी ठेवतो खाली. तर इकडे सगळे एन्जॉय करत असतात. तर अथर्व मयुरीकडे जातो आणि तो बोलतो की तू इथे एकटी का बसली आहे, कारण तिकडे सगळे एन्जॉय करताय आणि तू पण जा की एन्जॉय कर त्यांच्यामध्ये. तर मयुरी सांगते की नाही नाही करू देत त्यांना. तर लगेच अक्षय आणि ते सगळे मस्त एकदम डान्स करत असतात. तर लगेच अथर्व सांगतो की मला माहिती आहे तुला खूप मस्त डान्स येतो, चल तू पण डान्स कर मग. तर लगेच अथर्व अनाऊन्समेंट करतो की चला आता इकडे मयुरी ही खूप मस्त डान्स करणार आहे. तर इकडे लगेच अथर्व तिच्यासोबत डान्स करत असतो. तर लगेच अथर्व बोलतो की अक्षय रमा तुम्ही पण एक फुगडी खेळा. तर लगेच ते दोघं फुगडी खेळत असतात. ते लगेच ते आरतीला पण डान्स करायला सांगतात. तर आरती आणि अभि हा डान्स करत असतात. तर इकडे अथर्व हा रेवाकडे येतो. इकडे लगेच अथर्व तिथे आल्यानंतर लगेच रेवा ही निघून जाते. तर इकडे ते रेवा निघून जात असताना अभि हा तिला बघतो आणि मनातल्या मनात बोलतो की अरे ही अचानक निघून गेली का? तर लगेच अभि बोलतो की अरे हा तिचं बाळ गेलं तर तिला हे सगळं देखवत नसेल म्हणून गेली असेल ती. अभि पण लगेच वरती जातो. तर अभिला बघताच इकडे अथर्वाची चिडचिड होत. इकडे रूममध्ये रेवा ही एकटीच रडत असते. तर तेवढ्यात तिथे अभि येतून बोलतो की काय झालं आता रेवा तुला? तर लगेच रेवा बोलती काही नाही, असं सहज डोळ्यातून पाणी येत होतं म्हणून. इकडे रमा ही ते मी आई आणि मी बाबा ते पोस्टर बघत असते. तर तेवढ्यात तिला बघून तिथे अक्षय येतो. लगेच अक्षय हा खुणावून सांगतो की आपण पण असंच करूया. तर इकडे रमा लगेच ते लाजते. तर इकडे लगेच तेवढ्यात मध्ये अथर्व तिथे येतो आणि लगेच ते चुटकी वाजून बोलतो की वा बाळाचे स्वप्न बघताय काय तुम्ही पण. लगेच इकडे आनंद हा अक्षयला घेऊन जातो. लगेच अक्षय गेल्यानंतर अथर्व बोलतो की हा क्षण तुमच्या आयुष्यात कधीच नाही येणार रमा, म्हणून स्वप्न नको बघू. तर लगेच इकडे रमा बोलते की आमच्या नात्याला अशी कोणाची नजर लागणार नाहीये. लगेच ते पोस्टर बघून रमा बोलते की रमा आणि अक्षयला बाळ होणारच आता. इकडे लगेच आरती ही रमाकडे येते आणि बोलते की ऐक ना रमा, मला ना खूप आता गरमल्यासारखं होतंय, मी फ्रेश होऊन आली आहे. तर लगेच रमा बोलते की हो तुम्ही सावकाश जा. लगेच रमाकडे तिथे रमाकांत येतो तो बोलतो की काय गं रमा, अभिषेक कुठं गेला? आत्ता तर नाचत होता ना इथे, कुठं गेलं लगेच? तर लगेच रमा बोलते की अहो असेलच इथे कुठेतरी, नका टेन्शन घेऊ. लगेच अभि इकडे रेवाला सांगतो की मला माहिती आहे तुला काय झालंय, खालचा माहोल बघून तुला पण असं वाटतंय ना की तू पण प्रेग्नेंट होती पण तू बाळ देऊ नाही शकली. लगेच रेवा शॉक होते आणि बोलते की हो अभि, मला असंच काहीतरी वाटलं. लगेच इकडे डोळे पुसत अभि बोलतो की मी समजू शकतो तुला. आणि लगेच इकडे रेवा रडतच त्याच्या मिठीत येते. लगेच तिथे आरती येते आणि ती आरती सगळं ते बघत असते. तर लगेच तिच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं. लगेच इकडे अभि बोलतो की अरे रेवा काय करतीये? तर लगेच रेवा बोलते की मला नाही माहिती मी काय करतीये, पण मला खरंच खूप भीती वाटते. तर लगेच रेवा बोलते की मला असं वाटतं की ह्या जगात फक्त माझं कुणीच नाही आहे, मी जस्ट एकटी पडली आहे. तर लगेच अभि बोलतो की नाही, मी तुझ्यासोबत आहे कायमच. तर ते ऐकूनच इकडे आरतीला धक्का बसतो. खाली आई आजी बोलते की अरे इतका वेळ झालाय, आरती अजून का नाही आवरली, काही झालं असेल तर बघून ये बरं जान्हवी. तर जान्हवी बोलते की अहो आवरत असेल ती, येत असेल खाली, तोपर्यंत आम्ही काही राहिलंय अजून राहिलंय सामान. तर लगेच आई आजी बोलते की मग काय करायचं ते आत्ताच करून घ्या, नंतर टाईम नाही. तर इकडे लगेच आई आजी बोलते की अरे ते मुरांबी सांडेल, ते नीट बघ त्याच्याकडे. तर लगेच जान्हवी बोलते की अरे आपण तिला मुरांबा दिलाच नाही, आपण तिला दिला ना तर तिचं बाळ पण गोड गोड आंबटवाने बाहेर निघेल. तर लगेच इकडे आयाजी बोलते की अरे जेव्हा आता ती खाली येईल ना तेव्हा दे तिला. लगेच ती बरणी उघडत असताना अथर्वमध्ये येतो आणि जोरात बोलतो की अरे थांब थांब, ती आल्यानंतर उघडू ना, लगेच एवढी का तू घाई करते, तिला येऊ देत आधी. तर लगेच आयाजी बोलते की अरे तुझं काय मध्ये इथे? लगेच रमा बोलते की हो ना, मी पण बोलते की तुझं काय रे, जा ना इथून. तर लगेच अथर्व बोलतो की नाही नाही, मी तुला एक जस्ट सजेशन देतोय ना म्हणून म्हणलं मी. लगेच आयाजी बोलते की तू यामध्ये पडू नको, या सगळ्या बायकांच्या कामं असतात, समजलं ना तुला. तर लगेच जान्हवी बोलते की नाही नाही, त्याला थोडं सरप्राईज द्यायचं असेल म्हणून बोलला असेल. ती बरणी रमालाही उघडत नसते तर ती ट्राय करत असते. तर इकडे सीडींवर विचार करत आरतीही येत असते. ती कशी अभ्यानी तिला रेवाला मिठी घेतली आणि बोलला की तू कायम तिच्यासोबत आहे तर तिचं लक्ष नसतं तरी. लगेच इकडे तो विचार करताना ती सीडीवरतीच तिथे बसून घेते तर ती पडते. तर लगेच इकडे ते बघून लगेच इकडे सगळ्यांना धक्का बसतो. तर लगेच इकडे सगळे तिला आतमध्ये आणतात. तर लगेच अभिषेक बोलतो की तू काय करते असं, जर आपल्या बाळाला काही झालं असतं तर. तर लगेच आरती बोलते की तुला का खरंच आपल्या बाळाची काळजी आहे का अभि? तर ती ऐकून लगेच इकडे अभिला धक्का बसतो. इकडे रात्री रमा आणि अक्षय रेवाकडून येत असताना इकडे आरतीकडे येतात आणि आरती त्यांना प्रॉमिस देत असते की मी तुम्हाला एक प्रॉमिस देते की तुम्ही ना कधीच तुमच्या हे नात्यामध्ये ना तिसऱ्याला आणू नका, मला एवढंच प्रॉमिस हवं आहे फक्त तुमच्याकडून. लगेच अक्षय बोलतो की तू असं मध्येच बोलते म्हणजे तुझ्या आणि अभ्यामध्ये कोणी तिसरी व्यक्ती आली तुला असं वाटतंय का? तर इकडे लगेच रमा ही आरतीकडे बघत असते. तर मित्रांनो, का खरंच आरती ही सांगून देईल का खरं खरंच जे तिने बघितलं आहे? तर तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मुरांबा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.